Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन 2 महिने व्हायला आले तरी अंतर्गत कुरबुरी थांबण्याचं काही नाव नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसला जाण्याआधी पालकमंत्री पदाचा विषय मार्गी लावला, पण 24 तासांच्या आतच 2 मंत्र्यांच्या नियुक्तीस स्थगिती देण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दादा भुसे यांच्यासारख्या ज्येष्ठ शिवसेना नेत्याला डावलून नाशिकचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे दिलं, तर भरत गोगावले यांच्यासाठी प्रतिष्ठेचे बनलेले रायगडचे पालकमंत्री आदिती तटकरे यांच्याकडे देऊन फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना शह दिल्याचं बोललं जात होतं. याच सगळ्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांची नियुक्ती करताना भाजपने मनमानी केल्याचं खासगीत सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज होऊन दरेगावी गेले. त्यांची समजूत काढण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची धावपळ सुरू आहे. महायुतीत पालकमंत्री पदावरून सुंदोपसुंदी सुरू असून तिन्ही पक्षात कुरबुरी होतीये. फडणवीस, शिंदे, अजित पवार यांनी एकत्र बसून पालकमंत्री पदाच्या नियुक्तीचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत असलं तरी नियुक्तीवरून तिन्ही पक्षांमध्ये नाराजी आहे. रायगडसाठी आग्रही असणारे गोगावले आणि नाशिकसाठी आग्रही असणारे दादा भुसे यांच्याकडे संबंधित जिल्ह्यांची जबाबदारी न देऊन भाजपने एकनाथ शिंदे यांना शह दिल्याची जोरदार चर्चा होती. यामुळेच एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या बातम्या आल्या. एकनाथ शिंदे यांनी फोनवरून फडणवीसांकडे नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला गेलेला असताना पालकमंत्री पदाच्या नियुक्तींवरून नाराज झालेले एकनाथ शिंदे दरेगावी गेल्याचं सांगितलं जात आहे. तिकडूनच त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा करून आदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी केली आहे. फडणवीस यांनीही एकनाथ शिंदे यांची नाराजी लक्षात घेऊन 2 मंत्र्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आहे. एकनाथ शिंदे यांनी नाराज होऊन मुख्यमंत्री फडणवीस यांना फोन केला. तसेच नाराजीस्तव ते दरेगावी गेल्याचं समजल्यानंतर भाजप नेत्यांची धावपळ सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांची समजूत काढण्यासाठी जावे असे फडणवीस यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितल्याचंही समजतंय. महायुती सरकार बहुमताने निवडून आल्यानंतर तब्बल 2 आठवड्यांनी नव्या सरकारचा शपथविधी समारंभ पार पडला. दरम्यानच्या काळात कोणते मंत्रिमंडळात असावेत यावरून बराच खल सुरू होता. मंत्र्यांचा विषय मार्गी लावताच खाते वाटपावरून सुंदोपसुंदी सुरू होती. आता सगळे सुरळीत झालं असे वाटत असतानाच आता पुन्हा पालकमंत्री पदावरून महायुतीत कुरघोडींना सुरुवात झाली आहे. त्याच कुरघोडींमधून 2 मंत्र्यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीस फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.